नमस्कार मित्रांनो, आज आपण देवाचं नामस्मरण का करावे याबद्दल जाणून घेणार आहोत. तर मानवाच्या व्यावहारिक आणि आध्यात्मिक वाटचालीबाबत अमूल्य मार्गदर्शन करणाऱ्या ग्रंथराज दासबोधातही नामस्मरणाचे महत्त्व समर्थ रामदास स्वामी यांनी विशद केले आहे. कलियुगात समर्पक साधन ठरणाऱ्या नामसाधनेतून कल्याण साधण्याचा संदेश समर्थांनी जय जय रघुवीर समर्थ या वचनातून आपल्याला दिलेला प्रत्ययास येतो. पशुजीवनापेक्षा मानवी जीवनात अधिक बुद्धी आहे. परमेश्वराने मानवाला बुद्धी दिली. या बुद्धीच्या आधारावर जीव आणि जगत निर्माण करणाऱ्या जगदीश्वराला जाणण्याचे कार्य माणूस करू शकतो हे लक्षात आल्यानंतर त्या ईश्वराला प्रसन्नता आली. मनुष्याने ईश्वराला जाणून घेण्यासाठी प्रयत्न करण्याचे हे सूत्र जाणून घेऊन त्याच्या प्राप्तीच्या प्रयत्नांची पराकाष्ठा देहाच्या माध्यमातून करावयाची असते. या प्रयत्नांमध्येच व्यक्तीच्या मनोवृत्तीमध्ये, तिच्या आचरणात आणि विचार प्रक्रियेत ईश्वर सन्मुख क्रांती घडवून आणणे अपेक्षित असते. यालाच आध्यात्मिकदृष्ट्या कल्याण असे म्हणतात. उपासनेतील नवविद्या भक्ती या जीवनसूत्रातच येते. नवविद्या भक्तीमधील नामस्मरण ही भक्ती वर्तमान कलियुगात सहज सोपी उपासना आहे. याबाबत समर्थ रामदास स्वामी म्हणतात, स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे, नामस्मरणे पावावे समाधान. देवाचे स्मरण करा, यासाठी नामात राहा, यातून तुम्हाला समाधान मिळेल अशी ग्वाही समर्थ रामदास स्वामी देतात. सहज, सोपी, कोणत्याही वेळी, कुणालाही, कुठेही करता येणारी बिनखर्चाची उपासना म्हणजे नामस्मरण होय. हेच या उपासनेचे वैशिष्ट्य आहे. श्रीमद भगवद्गीता यात भगवंतांनी अर्जुनाला यज्ञाना जप यज्ञोस्मी म्हणजे सर्व यज्ञांमध्ये जप म्हणजे नामस्मरण हा यज्ञच सर्वश्रेष्ठ सांगितला आहे. अखंड नामस्मरणाचे श्रेष्ठत्व आपल्या धर्मग्रंथाने सांगितले आहे. ते असे: प्रथम नामचिंतनम, द्वितीय शास्त्रचर्चा, तृतीय पूजा अर्चा आणि कनिष्ठ तीर्थयात्रा असे संस्कृत वचन आहे. हे वचनही नामस्मरणाचे श्रेष्ठत्वच सांगते. नामचिंतन हे या सर्वांपेक्षा निराळे आहे. मनाला उत्तम घडविण्याचे कार्य नामस्मरण करते. सद्गुणांच्या व सद्विचारांच्या आधारे आपले व्यक्तिमत्व प्रकाशमान करण्यासाठी नामस्मरण अत्यंत उपयोगी ठरते. आपल्या मनातील विकारांचे उच्चाटन नामस्मरण नामसाधनेने होत असते.
नामात साधक एकरूप होत असल्याने अहंकाराचा नकळत लय होतो. अहंकार गळला म्हणजे संकुचितपणाही नाहीसा होतो. संकुचिततेकडून व्यापकतेकडे जाण्यासाठी नामस्मरणाच्या मार्गाने होणारी प्रगती ही सूक्ष्म मार्गावर होणारी प्रगती असते. आनंदाचे दुसरे नाव समाधान आहे. पण हातून गेलेल्या भूतकाळाची अकारण आठवण आपण करतो. उद्याच्या भविष्याची अनावश्यक चिंता आपण करतो. पण समोरचा वर्तमान आनंदाने जगण्याची परिस्थिती असताना आपण त्या वर्तमानाला दुर्लक्षित करतो. यामुळेच समाधानाची जागा असमाधान घेते. भगवंताच्या नामस्मरणाने मनाला वर्तमानाचा आनंद उपभोगण्याची शक्ती आणि दृष्टीही मिळते. नामस्मरणात विज्ञानही आहे आणि अध्यात्मसुद्धा. नामस्मरण हे अध्यात्म आणि विज्ञानाचे सार आहे. म्हणूनच अत्यंत साधा वाटणारा पण मोठ्या अधिकाराला नेऊन पोहोचविणारा तो अद्वितीय मार्ग आहे. संपूर्ण विश्व स्पंदनशील आहे. विश्वातील प्रत्येक वस्तू म्हणजेच स्पंदनाचा समूह आहे. मनुष्य हा सुद्धा स्पंदनाचा समूह आहे. पूर्वजन्मातील कर्मानुसार काही स्पंदन लहरी शुद्ध आहेत तर बऱ्याच अंशी अशुद्ध आहेत. तर या व्यक्तीच्या मनात नेहमी चांगल्या वाईट विचारांचा गोंधळ उडालेला असतो. तो क्षणात भावुक बनतो तर क्षणात क्रोधी बनतो. म्हणूनच प्राचीन ऋषींनी मानवांना ईश्वरभक्ती म्हणजेच नामस्मरण, स्तोत्रपठण, ग्रंथवाचन, ध्यान, चिंतन व संतांचा सहवास करण्याचा आग्रह केलेला आहे. या गोष्टींनी आपली स्पंदने शुद्ध होत असतात. आपल्यातील दोष निघून जाऊ लागतात व आपण शुद्ध पवित्र बनतो व प्रसन्नता, सद्गुण, सद्विचार यांची आपल्याला प्राप्ती होते. कसल्याही तयारीशिवाय, कसल्याही साहित्याशिवाय, कसल्याही सिद्धतेशिवाय आणि दुसऱ्यावर अवलंबून न राहता, म्हणजेच परावलंबित्व नसलेले नामस्मरण हा भक्तिमार्ग खूपच मोठा आहे. वेळ, काळ, स्थळ, वेश, ठिकाण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन फक्त श्रद्धा या तत्वावर आधारित हा भक्तिमार्ग आहे. नामस्मरणामुळे परमशांती मिळते. निरंतर नामस्मरणामुळे कुळाची परंपरा शुद्ध होते. नामस्मरण करण्यासाठी विशिष्ट काळेचे, वेळेचे बंधन नाही. नामाचे महात्म्य इतके अपूर्व आहे की नाम उच्चारणारा व ते ऐकणारा दोघेही उद्धरून जातात. भक्तांचे सर्व दोष हरण करून नाम त्याला दोष मुक्त करते. म्हणून जड जीवांना तारणारे एकच आहे आणि ते म्हणजे नामस्मरण.
नामस्मरणाचे फायदे बघा. नामस्मरणाने एकाग्रता वाढते, चित्त शुद्ध होते, दुष्ट विचारांचा प्रभाव आपल्या मनावर होत नाही, मन कायम आनंदित राहते. सदैव देवतेचे स्मरण केल्याने सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. सकारात्मकता येते, नकारात्मकता जाते आणि सदैव देवतेचे स्मरण केल्याने सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होऊ शकतात. आणि प्रचिती घ्यायचीच असेल तर अनुभव घेण्याला पर्याय नाही. म्हणून आजच आत्तापासूनच नामस्मरण आपल्या आपल्या देवाचं, जे कोणी आपले दैवत असेल, जे कोणी आपले गुरु असेल, ज्याच्यावर आपली श्रद्धा असेल त्यांचं नामस्मरण आत्ता या क्षणापासूनच चालू करा, म्हणजे आपल्याला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या ओळखीच्या व्यक्तींना हे जे आपलं चॅनल आहे हे चॅनल त्यांच्यापर्यंत पोचवा, कारण या चॅनलमध्ये स्तोत्र आहेत, मंत्र आहेत आणि एक परमेश्वराची आराधना हे एक उद्दिष्ट या चॅनलचं आहे. आणि कृपा करून हे चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक जरूर करा. धन्यवाद.